संत काय के बडे, संत काय के बडे, संत तो अपने माँ बाप के पेट से पड़े, इसलिए कौन बड़ा? धन्य माता पिता तयाची,
धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची. आपुलिया हिता दोष करता, आपुलिया हिता दोष करता,
हिता दोष करता. ए आपुलिया हिता दोष करता.
आपुलिया हिता दोष
ए धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची.
तुका म्हणे माय बापे, अवघी देवाची रूपे, अवघी देवाची रूपे, अवघी देवाची रूपे.
तुका म्हणे माय बापे, अवघे देवाची रूपे, अवघी देवाची रूपे, अवघी देवाची रूपे. मग जगामध्ये सगळ्यात मोठी विभूती कोणती? आई आणि वडील. आणि नंतर मोठी विभूती आहे संत, आणि त्याच्या नंतर भगवंत आहे. म्हणून सेवा करताना अगोदर कोणाची करायची? अरे तरुण पोरांनो, कोणाची करायची? आईची आणि वडिलांची. ज्याच्या का आई वडील त्याला कोणत्याच तीर्थाला जायची गरज नाही, सकल तीर्थाची आगळी. आणि माझ्या वारकरी संतांनी सांगितलं, तीर्थे धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. आणि तुम्ही काशीला जायचा दणका उठविले सध्या. चालला चारी धामला बोंबलं. चारी धामला हा आमचा बिझनेस आहे. आतली गोष्ट निम्म्यात तुम्ही आणि निम्म्यात बाबा लोक. चलो चारीधाम. काहीच नाही चारीधामला, काहीच नाही. ज्याच्याकडे आई आणि बाप आहे ना, जगातलं पहिलं सगळ्यात श्रेष्ठ धाम त्यांच्या चरणावर आहे. त्यांनी कोणत्याच तीर्थाला जाऊ नका. अरे आपला बाप पंढरीचा पांडुरंग आहे, आपला बाप जगाचा मालक राम आहे, आपला बाप कृष्ण आहे, आपल्या रुक्मिणी माता आहे, आपल्या पार्वती माता आहे, सीता माता आहे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना वितारी. म्हणून सेवा अगोदर आई वडिलांची करा, मग संतांची आणि मग भगवंताची. म्हणून जन्माला आल्यानंतर हे करत असताना आपल्या लेकरांना सुद्धा आपण चांगले संस्कार केले.
पाहिजे. मग संस्कार कसे केले पाहिजे? मोबाईलचे, टीव्हीचे, पैशाचे अजिबात नाही, चंगळवादाचे संस्कार नाही. हेची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया. आपल्या पोरांना संस्कारच राहिले नाही. राम माहित नाही, कृष्ण माहित नाही, भीम माहित नाही, अर्जुन माहितीच नाही. एकदा मुंबईला माझा बोरवली साईडला कार्यक्रम चालू होता गणपती उत्सवामध्ये, आणि सहज एका 5वी 6वीच्या पोराला विचारलं, म्हणलं सांग बाप्या तुला राम कृष्ण भीम अर्जुन काही माहिती का? मला माहिती आहे. मग मी विचारलं त्याला, म्हणलं सांग बाप्या रावण कोण होता? किती सोपा प्रश्न. ते म्हणलं महाराज रावण शाहरुख खान होता. आपली तर अक्कलच बंद झाली. सहज आपल्या नाशिकमध्ये एका 8वीच्या पोराला प्रश्न विचारला, म्हणलं सांग पप्या की तुला आहे? तो म्हणला 8वीला आहे. म्हणलं तुला नद्यांबद्दल काही माहिती का? म्हणला मग सगळ्या नद्या पाठी गंगा गोदा हा सगळ्या पाठी. म्हणलं मग सांग गंगा कुठून निघते आणि कोणाला जाऊन भेटते? सोपा प्रश्न आहे नाही. ते माझ्यापेक्षा एक घर पुढे निघालं. ते म्हणलं महाराज गंगा सकाळीच 8च्या बसनं कॉलेजला जाते आणि 4 वाजता स्टँडच्या पाठीमाग मास्तरच्या पप्याला भेटते. हा आपला पोरांचा अभ्यास. असं एका पोराला विचारलं, म्हणलं सांग भारतात सगळ्यात जास्त बर्फ कुठं पडतं? नववी दहावीच्या पोराला उत्तर यायला नको. अरे बरं नको, नववी दहावीच्या पोराला उत्तर यायला नको. ते म्हणलं महाराज भारतात सगळ्यात जास्त बर्फ आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात, आमच्या गावात, आमच्या गल्लीत, आमच्या घरात 10च्या पुढं दारूच्या गल्लासात पडत. हा आपला पोरांचा अभ्यास. त्या पोराचा दोष काय? त्याने ज्या ठिकाणी बर्फ पडताना पाहिलं ते ठिकाण बरोबर सांगितलं. आणि हे कशामुळे माहिती का? आई रे बैमान दुनिया,
आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे,
आई रे बैमान दुनिया, आई रे, आई रे बैमान दुनिया, आई रे.
ए माँ बाप को कोई नहीं जाने, माँ बाप को कोई नहीं जाने,
माँ बाप को कोई नहीं माने, माँ बाप को कोई नहीं माने.
अरे हिजड़ों का बहुमान, हिजड़ों का बहुमान की दुनिया आई रे, आई रे बेईमान दुनिया आई रे,
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे. आई कलियुगाच्या मुळे झाले धर्माचे वाटोळे. आपल्या पोरांनो संस्कार नावाची गोष्ट नाही. मी तुम्हाला पटवून देतो. ते दोघं पोर पुढे या वरती. अबा हा हा हा, तुम्ही दोघं पुढे या वरती. स्टँडअप उभे राहा दोघं जण. फोटो काढायचा तुमच्या दोघांची. या या या, वा वा, उठा ना, काय उत्तम, वा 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 वा, या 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 बाळांनो, या या, छान छान छान. टाळी वाजवा त्यांच्यासाठी, जोरदार टाळी वाजवा. छान छान छान. एक इकडून या, तू इकडे ये, तू इकडे ये. जोरदार टाळी वाजवण्यासाठी. तुमच्याच गावातली आहे ना? आता मला सांगायचंय, आपल्याकडे संस्कार नावाची गोष्ट राहिली नाही. यांचे कोणी आई बाबा असेल, आई बाबा त्यांना रागवायचं नाही. रागवले तर आपल्या बरोबर यायचं दोघांनी. हा, पुढच्या वर्षी दोन बाबा पाहायची गरज नाही. जमन ना? तुझं नाव सांग रे, एक लक्ष दे, तुझं नाव सांग.
स्वरूप. स्वरूप तुषार येवले.
कितवीला जातो स्वरूप?
सहावी.
टाळी वाजवा स्वरूपसाठी. वा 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 वा, स्वरूप सहावीला जातो. तुला भीती नाही वाटत? वा वा वा, छान छान छान. आता स्वरूप इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. संस्कार पाहिजे आपल्याला, कुणी काही बोलायचं नाही. स्वरूपला मी एक प्रश्न विचारणार आहे. स्वरूपला मी एक प्रश्न विचारणार आहे. स्वरूप मोठ्याने सांगायचा, पाठीमाग कोणी बोललो का? स्वरूप आईला काय म्हणतो बाळा?
आई.
टाळी वाजवायची, जोरदार टाळी वाजवायची. वा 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 वा. वडिलांना?
पप्पा.
विठ्ठला. आता 36 फेल का आपले 36 वर्ष महाराज कसे गेले? फुकटच गेले. आमची मजा झाली 36 वर्ष. आता मला सांगा महिला मंडळ, पप्पा हा शब्द मराठी का? अरे पप्पा हो, अरे पप्पा हो. आमच्याकडे पोरं आईला मम्मी म्हणतात, तुमच्याकडे म्हणतात का? म्हणतात ना काही काही. मग मला सांगा मम्मी हो, अरे मम्मी हो, मला सांगा मम्मी हो, मम्मी शब्दात जास्त जिव्हाळा का आई हो? कोणत्या शब्दात प्रेम आहे? आई शब्दात. मग आई शब्दात जर प्रेम आहे, तुमचे कॅलेंडर तुम्हाला मम्मी का म्हणतात?
म्हणून जाऊ द्या, लाड लाड म्हणत असतील मम्मी हो. तुम्हाला मम्मी शब्दाचा अर्थ माहिती का? अरे मम्मी हो, अर्थ माहिती का? नसल तर मोबाईल मध्ये घेऊन जा, डोक्यात घेऊन जा, उद्यापासून म्हणणारच नाही. ऐका, मम्मी इजिप्त देशामध्ये पिरॅमिड मध्ये जे मृतदेह जतन करून ठेवले जातात, डेड बॉडी, तिचं नाव पुरीनो मम्मी. मग आपली आई डेड बॉडी काय मम्मी हो? काही डोक्यात पाणी झाले का? हा, आता आई शब्दाचा अर्थ आहे का? आदि शक्ती रूपी ईश्वर जिच्यात आहे तिचं नाव आई आहे. जगात दुसरा देवच नाहीये. आता राहिला पप्पा, तोही सांगितलं पाहिजे ना. ए पोरे लक्ष द्या, गावात कोंबड्या आहे का तुमच्या? आहेत ना? मला देऊ नका पण हात म्हणा, आहेत का? मग त्या कोंबड्या संध्याकाळी डाल्यात किंवा खुरड्यात घालताना काय म्हणताय? पा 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 पा. मग आपला बाप लाल तुऱ्याचा कोंबडा काय पप्पा हो गटरा मुशाल ठेवले का? बाबा शब्दात जास्त जेवला का पप्पा? कोणत्या शब्दात पप्पा म्हणून का बरं वटाला वट चिकटतो, 2 फूट थुंका उडतो. पप्पा सांगा कुणाचे? पप्पा माझ्या मम्मीचे. मम्मी सांगा कुणाची? मम्मी माझ्या पप्पांची. अरे काय मम्मी काय पप्पा. माऊली मा वैष्णव ज्ञानोबारायांनी त्यावेळेस 56 भाषा एकत्र केल्या. हे मराठी याच्या नगरी 9033 ओव्यांची भावार्थ दीपिका जन्माला घातली. नाव तिचं ज्ञानेश्वर.